नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. पारिजातकाचा सुवास बायको असते, निरपेक्ष प्रेमाचा सागर बायको असते, नवऱ्याची प्रेरणा बायको असते, जीवनाची अर्धांगिनी बायको असते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. सासू सासऱ्यास आईवडील मानते, नवऱ्यात परमेश्वर पाहते, सारे आयुष्य सासरसाठी वाहते, संसारात स्वतःलाही विसरते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. आल्या जरी असंख्य काटेरी वाटा तरी ती धीराने सामोरी जाते. नवऱ्याच्या सुखदुःखात साथ देते, घराची ती तुळस होते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. कधी हसते, कधी रुसते, कधी उगाच रागाने पाहते, कधी आसवांच्या सागरात नवऱ्यासोबत भिजते, कधी सुखाचे चांदणे टिपते. खरंच बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. सासरचे गुण जगभर गाते, बायकोच सांभाळते सर्व नाते, घराचं स्वर्ग तीच करते, मनातील दुरावे तीच संपवते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. माहेरच्या आठवणीत क्षणभर डोळे ओलावते, मनातील दुःख तिचे कोणी का जाणते, संसारात तिच्या अमूल्य मानते, प्रत्येक जन्म ह्याच संसारासाठी मागते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. तिच्या मनात साऱ्यांसाठी आपुलकी असते, सुखी संसाराचे ती मनोरे रचते, माहेरी सोडून परक्यादारी येते, सासरला ती आपले करते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. कधी नवऱ्यासाठी साज शृंगार करते, अबोलीचा गजरा केसात माळते, आरशास घडी घडी सुंदर असल्याची साक्ष मागते, नवऱ्याच्या एका स्पर्शानेच ती मोहरते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. नवऱ्यास गुणदोषासोबत स्वीकारते, पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचे कोडे ती सोडवते, थोड्या मायेची अपेक्षा ती ठेवते, नवऱ्याच्या डोळ्यात केवळ प्रेम शोधते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. नवऱ्याचे नवरापण तीच सोसते, मनात दुःख लपवून जगासमोर हसते. तिची किंमत त्याला तेव्हाच कळते जेव्हा ती त्याच्या सोबत नसते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते.
बायको तर मैत्रीण होऊन जाते, पण नवरा कधी मित्र होत नाही. का नवरा बायकोच्या नात्याला तो मैत्रीचे नाव देत नाही, पण बायको या नात्यातील मैत्रीला असेच जपते? कारण बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. मुलगी, बहीण, सून, आई ती सर्व पात्रे साकारते. नवऱ्यासाठी मात्र बायकोच्या पात्रातून मैत्रीण होते. पण नवरा कधी नवरापण का सोडत नाही? तिच्यासारखे तो तिचा मित्र का होत नाही? त्याला का ते उमजत नसते? बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. हातात हात घेऊन तिच्यासोबत चालावे, तिच्या सहवासात त्यानेही फुलावे, तिच्या आसमंत प्रेमात त्यानेही झुलावे, तिच्यासारखे प्रेम मग त्यानेही करावे. इतकेच स्वप्न ती बघते. बायको बायको नाही, एक सुंदर मैत्रीण असते. एक दिवस नवरापण सोडून द्यावा, एक दिवस का होईना तिचा मित्र बनून पहावा, मग कळेल प्रत्येक क्षण आहे नवा, तिच्यासोबत हा क्षण असाच राहायला हवा. प्रेमात मग त्याच्या ती नव्याने पडेल आणि मग ती बायको बायको नसेल, त्याची सुंदर मैत्रीण झालेली असेल. धन्यवाद.